मित्र हो, सध्या राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन म्हणून याच्याकडे पाहिलं जातं, कारण राज्याचा अर्थसंकल्प यात मांडला जाणार आहे. पण प्रत्यक्षात देवेंद्र फडणवीस या संपूर्ण अधिवेशनात एका वेगळ्या अवतारामध्ये पाहायला मिळत आहेत. आणि हा अवतार कसला आहे, तर हा अवतार आहे एका खंद्या प्रशासकाचा आणि चोख प्रशासन देणाऱ्या एका नेत्याचा. पण त्याच वेळेला देवेंद्र फडणवीस असो किंवा त्यांचा भाजप असो, हे आपल्या मित्रांबरोबर नीट वागत नाहीत असं म्हटलं जातं. पण त्याच वेळेला एखादा देवेंद्र फडणवीसांसारखा नेता जो स्वतःच्या व्यक्तिगत आयुष्यात नीट वागत असेल, चारित्र्यसंपन्न कारकीर्द करण्याचा प्रयत्न करत असेल, तो मात्र आपल्या पक्षातल्या आणि मित्रपक्षातल्या विरोधकांना पुरून उरतो. हे आता देवेंद्र फडणवीसांनी दाखवायला सुरुवात केलेली आहे. धनंजय मुंडे यांची विकेट पडल्यानंतर आता आणखी काही विकेट पडणार आहेत. आणखी एक मंत्री हा महिलेला विवस्त्र आपले स्वतःचे फोटो पाठवल्यामुळे अडचणीत येणार आहे आणि त्यालाही बहुधा बाहेरचा रस्ता दाखवण्याची शक्यता आहे. काल जर विधिमंडळाचा आपण विचार केला तर तिथे चर्चा होती माणिकराव कोकाटेंची. कोकाटे आणि आणखी एक मंत्री जो महिलेच्या या तक्रारीमुळे अडचणीत आलाय. काय आहे देवेंद्र फडणवीसांचा हा नवा अवतार आणि या सगळ्या अय्याशी मंत्र्यांचं आणि भ्रष्ट मंत्र्यांचं फडणवीस काय करणार, मी संक्षिप्त स्वरूपात आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, राज्यातले किंवा देशातले जे राजकीय नेते आहेत ते आपलं राजकीय यश मिळवण्यासाठी साम दाम दंडभेदाचा वापर करत असतात आणि मग कधी जर ते समजा सत्तेवरून बाजूला झाले तर विरोधक त्यांचा कार्यक्रम करतात. पण मग हा साम दाम दंडभेदाचा कार्यक्रम करत असताना अनेक नेते हे आपलं व्यक्तिगत चारित्र्य सांभाळण्यामध्ये कमी पडतात आणि मग हे असे व्यक्तिगत चारित्र्य सांभाळणारे नेते कमी पडले आणि त्यांचे तारे गर्दिशमध्ये आले की त्यांचा कदाचित धनंजय मुंडे होतो किंवा माणिकराव कोकाटे होऊन ते अडचणीत येण्याची शक्यताही निर्माण होते. आता सकाळीच ज्याला प्रात पत्रकार परिषद म्हणू शकतो, कारण आता संजय राऊतांची पत्रकार परिषद हा तुमच्या, आमच्या आणि महाराष्ट्राच्या राजकीय जगण्याचा एक भाग झालाय असंच त्याला म्हणायला हवं. या पत्रकार परिषदेमध्ये आज राष्ट्रीय नेते असलेल्या संजय राऊतांनी राज्यातल्या एका नेत्यावर नाव घेऊन थेट आरोप केलेले. आता हे नाव घेण्याचं जे काय हा तो प्रयत्न आहे किंवा ते जे प्रकरण आहे ते विरोधी पक्ष नेते असलेल्या विजय वडेट्टीवारांनी काही काळ टाळलेलं आहे. का टाळले? तर अधिवेशन सुरू आहे, तांत्रिक काही अडचणी नको म्हणून टाळलेलं आहे. पण या मंत्र्याला म्हणजे jaykumar gore, जो देवेंद्र फडणवीसांचा अत्यंत निकटवर्तीय समजला जातो, त्याच्या व्यक्तिगत अडचणीच्या वेळेला jaykumar gore यांना स्वतः देवेंद्र फडणवीसांनी, ज्याला आपण म्हणतो की कक्षा भेदून मदत करणं, हे केलेलं होतं. पण मान आणि माण खटाव या सातारा जिल्ह्यातील आमदार असलेल्या jaykumar gore यांनी आपले विवस्त्र फोटो, ते स्वतः कसरत करतात, पैलवान आहेत आणि एक चांगले खेळाडू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं महाविद्यालयीन आयुष्यामध्ये. पण त्याच jaykumar गोरेंना आता नवे खेळ करण्याचा उद्योग सुचलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी एका महिलेला, ऐतिहासिक कुटुंबातल्या किंवा ज्याला ऐतिहासिक वारसा असलेल्या एका कुटुंबातल्या महिलेचा त्यांनी मानसिक आणि शारीरिक छळ केल्याची त्यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली आणि त्यानंतर त्यांना न्यायालयाने जामीन देण्यासाठी नकार दिल्यावर त्यांना तुरुंगवासही झाला. तुरुंगात गेल्यानंतर गोरे सुधारतील असं वाटलं होतं, पण तुरुंगातून बाहेर आल्यानंतर ते मंत्री झाले. आणि देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत हा जो आक्षेप आहे की ते मित्रांना नेमकं कसं वापरतात किंवा कसं वागवतात हेच त्यांचं त्यांना आणि त्यांच्या मित्रांनाही कळेनासं झालंय. आता काल त्यांचे एक मित्र विधिमंडळ परिसरामध्ये आलेले होते, उद्धव ठाकरे. जेव्हा देवेंद्र फडणवीसांचा पाच वर्षाचा कार्यकाळ यशस्वी झाला त्यामागे उद्धव ठाकरे यांचं त्यांना असलेलं सहकार्य हे दुर्लक्षित करता येणार नाही. कारण दिवाकर रावते, रामदास कदम यांच्यासारखे मंत्री जेव्हा देवेंद्र फडणवीसांना एनकेन प्रकरणाने छळण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळेला त्यांना दाबण्याचा, थंड करण्याचा प्रयत्न हा उद्धव ठाकरे यांच्याकडून वारंवार होत होता आणि त्या बदल्यात देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरे यांची सुद्धा मर्जी राखत होते. त्या उद्धव ठाकरे यांचे पुन्हा एकदा दोस्तान्याचे सूर फडणवीसांबरोबर जुळताना दिसत आहेत आणि त्यामुळे फडणवीस काय करतायत तर फडणवीसांनी आधी एकनाथ शिंदे यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. तो प्रयत्न त्यांनी अगदी त्यांच्या पहिल्या म्हणजे कार त्यांच्या पहिल्या अधिवेशनापासून, मुख्यमंत्री झाल्यावर शिंदेंचं पहिलं अधिवेशन होतं नागपूरला, तेव्हापासून तो प्रयत्न सुरू झाला. पण आता मात्र स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांना पुरतं शांत करून टाकण्याचं, त्यांचे जे काही सहकारी आहेत त्यांना एकेकाला घायाळ करण्याचं सूत्र हे देवेंद्र फडणवीस यांनी अवलंबलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीसांनी शिंदेंना शांत केलंय हे आता सगळ्यांच्या लक्षात येतंय. शिंदेही तसे शांत झालेत. आता बारी आहे ती अजित पवारांची. अजित पवारांच्या धनंजय मुंडे यांना आता स्वतः देवगिरीवर पोचत फडणवीसांनी बाहेरचा रस्ता दाखवला.
धनंजय मुंडे हे करुणा मुंडे यांच्या तक्रारीनंतर, त्यांनी केलेल्या सोशल मीडियावरच्या खूप मोठ्या विरोधानंतर, अंजली दमानिया यांच्या पाठपुराव्यानंतर, सुरेश धस यांच्या राजकीय विरोधानंतर आता घरी गेलेले आहेत. पण ते घरी गेलेत म्हणजे ते सुखरूप आणि सुरक्षित आहेत असं समजण्याचं कारण नाही. कारण देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे, संतोष देशमुख याच्या खुनाच्या प्रकरणात जो जो दोषी सापडेल त्याला शिक्षा होईल. आता प्रश्न इतकाच आहे की धनंजय मुंडे यांना सह आरोपी केलं जाणार का नाही? पोलिसांच्या तपासात जर तशा गोष्टी समोर आल्या तर देवेंद्र फडणवीस यांच्या समोरही दुसरा पर्याय नसेल, कारण शेवटी कागदावर लिहिलेला कायदा हा अधिक बलशाली असतो. आता त्याच पद्धतीने jaykumar gore यांनी एका महिलेचा छळ केल्याच्या प्रकरणात आणि आणखी एक मंत्री हा सुद्धा अडचणीत येणार आहे. पण त्याआधी को माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा होईल असं दिसतंय. माणिकराव कोकाटे हे विधिमंडळाच्या परिसरामध्ये काल देवेंद्र फडणवीस यांच्या एका निकटवर्तीय नेत्याला भेटताना आपल्याला काही फरक पडत नाही असं म्हणत होते, पण माणिकराव कोकाटे हे स्वतःही काहीसे भेदरलेले आहेत. त्यांचं मंत्रीपद जाणार हे देखील निश्चित झालेलं आहे. मी आपल्याला धनंजय मुंडे यांच्या बाबतीत सांगितलं होतं, आता माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत सांगतो, कारण गेले अनेक दिवस माणिकराव कोकाटे म्हणजे मागच्या काही अधिवेशनांपर्यंत आणि त्यांच्या दैनंदिन का कामकाजामध्ये माणिकराव कोकाटे हे मंत्री झाल्यानंतर गांधी जॅकेट किंवा ज्याला आपण वेस्टकोट म्हणतो, भाजपचे लोक त्याला मोदी जॅकेट म्हणतात, पण मोदींच्या आधी हे जॅकेट वापरायला ज्यांनी सुरू केलं होतं ते नेहरू, जवाहरलाल नेहरू, त्यांच्यामुळे हे जॅकेट राजकीय वर्तुळात लोकप्रिय झालं होतं. ते आता उतरवून साध्या पॅन्ट शर्ट या पेहरावामध्ये माणिकराव कोकाटे हे फिरताना दिसत आहेत. ते अगदी जवळच्या काही मंत्र्यांना, जवळच्या काही नेत्यांना आपल्याला फरक पडत नाही असं सांगतायत, कारण त्यांना असं वाटतंय न्यायालय त्यांना दिलासा देईल, पण दिलेला दिलासा हा किती वेळ टिकेल हे सांगता येत नाहीये. आणि त्यामुळे आता मुंडेंनंतर माणिकराव कोकाटे, कदाचित त्याआधी jaykumar gore यांचाही नंबर लागू शकतो. jaykumar gore यांच्यानंतर आणखी एक मंत्री अडचणीत येईल की ज्याने, ज्या मंत्र्याने थेट देशाच्या पहिल्या राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांची जमीन बळकावलेली आहे आणि त्याबद्दलचा दोषारोप हा महसूलमध्ये म्हणजे महसूल विभागामध्ये या मंत्र्यावर, या मंत्र्याच्या कुटुंबावर निश्चित झालेला आहे आणि त्यामुळे हा मंत्री सुद्धा गाळात येईल. आता देवेंद्र फडणवीस काय करतायत? देवेंद्र फडणवीस किंवा त्यांचा भाजप हे दोस्तां मित्रांना करूया फस्त, राजकारण करूया मस्त अशा पद्धतीत वागणारे आणि जगणारे आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. कारण एकनाथ शिंदे यांचा का पॉलिटिकल काउंटर करण्यासाठी अजित पवार हे अमित शहांकडे गेले होते आणि ही गोष्ट आता अत्यंत स्पष्टपणे दिल्लीत आणि मुंबई महाराष्ट्रामध्ये तपासल्यानंतर, तिची खातरजमा केल्यानंतर मी आपल्याला सांगतोय, अजित पवारांनी हे आश्वासन दिलं होतं भाजपच्या श्रेष्ठींना की एकनाथ शिंदेचं काही झालं तरी मी भाजपला सोडणार नाही, मी भाजप बरोबर आहे. आणि त्यानंतर भाजपने शिंदेचे पंख छाटायला सुरुवात केली होती. आता अजित पवार हे आपल्याला गृहीत धरू नयेत यासाठी प्रयत्न कर-, करण्याच्या एका प्रयत्नाचा भाग म्हणून भाजपने अजित पवार यां-, अजित पवार यांच्या काही सहकाऱ्यांना एका पाठोपाठ एक तंबूत पाठवायला सुरुवात केली आहे. धनंजय मुंडे हे त्यातलं पहिलं नाव आहे, माणिकराव कोकाटे हे त्यातलं दुसरं नाव असेल, कदाचित दुसरं नाव म्हणून jaykumar gore यांचाही कार्यक्रम करून भाजप एक संकेत देऊ पाहत आहे की महिलांबद्दलचे जे काही गुन्हे असतील, महिलांचे जे काही आरोप असतील याबाबत आता भाजप पक्ष म्हणून आणि महाराष्ट्र सरकारचं मंत्रिमंडळ म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून कुणालाच टॉलरेट करणार नाहीयेत, हा तो संदेश आहे. शिंदे आणि अजित पवार यांचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आता स्वपक्षीयांचा कार्यक्रमही देवेंद्र फडणवीस सुरू करतील आणि त्यामुळे बडबडबाज बोलंदाज नेत्यांना थोडं तोंड बंद ठेवा आणि कामाकडे लक्ष द्या, कारण तुमच्या शंभर दिवसांची घटिका भरत आली आहे असा संदेश द्यायला देवेंद्र फडणवीसांनी सुरुवात केलेली आहे. आणि त्यामध्ये आता उडी घेतलेली आहे ती प्रशासकीय बाबूंनी. सुजाता सौनिक यांनी न्यायालयात जे शपथपत्र सादर केलेलं आहे त्यामध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती ठपका ठेवत शपथपत्र सादर केलेलं आहे. अमृत जलयोजनेमधला हा गोंधळ आहे, हा घोटाळा आहे, तो किती लाखाचा आहे, काय आहे हे मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तोपर्यंत देवेंद्र फडणवीसांनी या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एक नवा अवतार धारण केलेला आहे. जो चुकेल तो सत्तेला आणि खुर्चीला मुकेल असा देवेंद्र फडणवीसांचा सोपा साधा सुटसुटीत कार्यक्रम आहे. तो मित्रांनाही लागू आहे आणि आपल्यांनाही लागू आहे असा संदेश त्यांना द्यायचा आहे. त्यामुळे आज अधिवेशनाचा हा दुसरा दिवस असणार आहे किंवा तिसरा दिवस असणार आहे असं पकडा हा व्हिडिओ तुमच्या हातात येईपर्यंत. पण हे अधिवेशन जे काही चालेल त्यामध्ये अनेक जण घायाळ झालेले, पंख गळलेले, पिसं गळून पडलेले अनेक राजकीय नेते तुम्हाला पंचवीस मार्चच्या नंतर राज्याच्या राजकारणात वावरताना दिसतील. आणि एकच असा या पक्षांचा राजा असेल, त्याचं नाव असेल देवेंद्र गंगाधर फडणवीस. मित्रो, आपल्याला काय वाटतंय, भाजपचं आणि देवेंद्र फडणवीसांचं जे सूत्र आहे की दोस्तों को करो फस्त, राजनीती करो मस्त, याच एका सूत्रावर शिंदे पवार यांच्यानंतर आपल्याच मंत्र्यांचे राजीनामे घेऊन त्यांना घरी पाठवून देवेंद्र फडणवीसांना दुसरा नरेंद्र मोदी महाराष्ट्रात तयार करायचा आहे का? आपल्याला काय वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही नेत्याची भीती किंवा मुलाहिजा न बाळगता थेट, अचूक, बोल्ड आणि बिंदास्त व्हिडिओसाठी आपण Time Maharashtraला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपल्याकडे आम्ही व्हिडिओ करण्यासाठी, आम्ही माहिती जमवून तुमच्यापर्यंत ती पोहोचवण्यासाठी किंवा एखाद्या समस्येला आणि एखाद्या अडचणीला वाचा फोडण्यासाठी जर काही विषय असतील तर ते तुम्ही आम्हाला जरूर पाठवा. त्या विषयांच्या माहितीबद्दलचे संदर्भ पाठवा. त्याची खातरजमा करून निष्पक्ष निष्पक्ष पद्धतीने ते आम्ही आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.